नमस्कार प्रेक्षक मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. यूट्यूबवरती सर्वात मोठी एक्सक्लुसिव्ह न्यूज. पुन्हा एकदा सरकारकडून मोठी घोषणा, महिलांसाठी ही नवी योजना, मुख्यमंत्र्याची लाईव्ह घोषणा, उद्यापासून योजना लागू. लाडकी बहीण योजनेचे पैसे आले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजना, बँकेत आलेले पैसे कसे काढणार? लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूप गाजबजली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे काढा घर बसल्या आधार कार्डवरून. अनेक महिलांचे पैसे हे आलेले, मग आता हे पैसे काढायचे कसे? घर बसल्या काढा लाडकी बहीण योजनेचे पैसे. यासाठी सर्वप्रथम तुमचं बँक अपडेट के वाय सी करणं आवश्यक आहे. ही बातमी येत आहे सरकारकडून. बँक खातं के वाय सी आणि आधार अपडेट असणं आवश्यक आहे. यानंतर आधार कार्ड थंब मशीनच्या माध्यमातून हे पैसे तुम्ही काढू शकतात. वॉलेट्समध्ये सुद्धा पैसे घेऊ शकतात. थंब मशीनमध्ये पैसे काढण्यासाठी जवळच्या बँक सेवा केंद्राशी म्हणजेच आधार सेवा केंद्राशी संपर्क साधा. याशिवाय आधार कार्डबाबत मोठी बातमी, शेवटची संधी त्वरा करा, लवकर लवकर आधार अपडेट्स करणं महत्त्वाचे आहे. अय या वेबसाईटवरती फ्रीमध्ये आधार अपडेट करून घ्या. लाडकी बहीण योजनेचा हप्ता अजूनही जमा झाला नाही, आताच तुमचा बॅलेन्स चेक करा. लाडकी बहीण योजनेचे पैसे न येण्याची कारणे ते म्हणजेच आधार के वाय सी. या पाच कारणामुळे पैसे आले नाहीत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या तारखेला पैसे येणार. अनेक महिलांचे बँक खाते लिंक नाही, ते लवकर लवकर बँकेशी जोडून घ्या. यानंतर आधार ई के वाय सी अपडेट करणे महत्त्वाचे आहे. बँक के वाय सी पैसे काढता येणार नाहीत. सर्व महिलांना खुशीची बातमी, आता तुम्ही करू शकणार अर्ज पुन्हा रिसबमिट. एडिटचं ऑप्शन आले. तर अशा पद्धतीनं लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आपण महत्त्वपूर्ण माहिती बघितली. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया, धन्यवाद.